हॅलो फ्रेंड्स, Jayshree रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा आज आपण शेवग्याच्या शेंगा बनवलेल्या आहे. बघा किती छान झालेले आपले या शेवग्याच्या शेंगा. या शेवग्याच्या शेंगा कशा प्रकारे बनवल्या हे आपण पुढे रेसिपीमध्ये कंटिन्यू करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा येथे एक कढई घेतलेली आहे. कढईमध्ये तेल टाकू. तेल आता गरम होत आहे. तेलामध्ये टाकूया मोहरी, जिरे, कढीपत्ता, लसणाच्या पाकळ्या, लाल तिखट, हळद, मीठ, यामध्ये टाकूया कट करून घेतलेले शेवग्याच्या शेंगा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये टाकूया गरम केलेले पाणी. कढईवर झाकण ठेवून शेवग्याच्या शेंगा कमी गॅसवर छान शिजून द्यायचे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर झाकण उघडून बघायचे.
यामध्ये टाकूया भाजून घेतलेले शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर टाकू, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. शेवग्याच्या शेंगाची भाजी बनवण्यासाठी येथे काय काय साहित्य घेतले आणि त्याचे किती किती प्रमाण आहे हे सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. तुम्ही अशा पद्धतीने शेवग्याच्या शेंगा बनवून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. शेवग्याच्या शेंगाची भाजी छान शिजलेली आहे. आता गॅस बंद करूया. शेवग्याच्या शेंगाची भाजी आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे. बघा किती छान झालेली आपली ही शेवग्याच्या शेंगाची भाजी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.